शुभमंगल सोहळ्याला आंब्याच्या डहाळीचा मान, पाडव्याच्या गुढीला कडुलिंबाचा पाला छान, शाही दरबाराची शान वाढवते विड्याचे पान, जेवणाच्या पंक्तीला केळीचे पान, शिवशंभूच्या पिंडीवर बेलाचे पान, श्रावणातल्या विष्णुपूजेला मात्र तुळशीचे पान. धनंजयरावाने दिला मला सौभाग्याचा मान.
येत होते जात होते, खिडकीवाट पाहत होते, खिडकी लागली कानाला, खिडकीला होत्या तीन तारा, अडकले घुंगरू बारा. तिकडून आला व्यापारी, व्यापारीने आणली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते गंगेचं, वाडा बांधते भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, एका वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर होती कबशी, कबशी दिली पाहुण्यांना, पाहुण्यांनी पाहिलं भिंतीवर, भिंतीवर होतं घड्याळ, घड्याळात वाजलेत एक, सुहासरावांचं नाव घेते शिंद्यांची लेक.
बरसती श्रावणधारा, बरसती श्रावणधारा, करू सर्व सण साजरा, करू सर्व सण साजरा. नितीनरावांसारखे पती मिळो जन्मोजन्मी, नितीनरावांसारखे पती मिळो जन्मोजन्मी, हीच इच्छा माझी ईश्वरचरणी, हीच इच्छा माझी ईश्वरचरणी.
श्रावण महिना सुरू होताच चोहीकडे पसरते हिरवळ आणि गुलाबी थंडगार वारा. लक्ष्मीकांतरावांचं नाव घेते, अंगणी बरसतात श्रावणधारा.
नवविवाहित स्त्रीसारखा निसर्गाने पांघरलाय हिरवा शालू. नवविवाहित स्त्रीसारखा निसर्गाने पांघरलाय हिरवा शालू. सचिनचं नाव घेते, श्रावण झालाय सुरू.
श्रावण महिना म्हणजे दिवस सणावारांचे. श्रावण महिना म्हणजे दिवस सणावारांचे. व्यंकटेश रावांमुळे मला मिळाले सौख्य आयुष्यभराचे.
श्रावण महिन्यात बरसतात धुंद जलधारा, नागेशरावांमुळे फुलला माझा संसाराचा फुलोरा.
जेजुरीचा खंडोबा, जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची आई भवानी, सचिनरावांची आहे मी अर्धांगिनी. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, सचिनरावांच्या रूपात मला मिळाला उत्तम जोडीदार.